नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर सामाजिक पुरस्कार यावर्षी देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त सरन्यायाधीश भूषण गवई यांना जाहीर करण्यात आला असल्याची माहिती समितीचे विश्वस्त व जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट udaysinghpatil उंडाळकर यांनी कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
अठरा फेब्रुवारीला नेहमीप्रमाणे स्वातंत्र्य सैनिक दादासाहेब उंडाळकर यांच्या स्मृतीनिमित्त बावन्न वर्ष झाली सातत्यानं या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचा मेळावा हा कायम आयोजित केला जात केला जातो. यावर्षी जीवनगौरव पुरस्कार हा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्याय रिटायर्ड मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांना आपण दिलेला आहे आणि या कार्यक्रमात अध्यक्ष आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातोय ते कालच पार पडलेल्या नव्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ लेखक विश्वासराव पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान होणार आहे. या कार्यक्रमाला मेघालय राज्याचे माजी मुख्य न्यायाधीश रणजितजी मोरे आणि मुंबई हायकोर्टचे चीफ जस्टिस प्रदीप देशमुख यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. आपण या सर्व कार्यक्रमामध्ये ज्यांनी या पश्चिम महाराष्ट्रामध्ये खंडपीठ दिलं आणि सामाजिक न्यायातून न्यायालय म्हणजे न्यायातून सामान्य माणसाला जो न्याय प्रदान केला त्यासाठी आपण हा पुरस्कार त्यांना देतोय आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम अठरा फेब्रुवारीला आयोजित केलेला आहे. इतर वेळी हा कार्यक्रम दुपारी दोन वाजता असायचा, पण यावेळी आपण हा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता घेतलेला आहे. याची नोंद घेऊन या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आपली उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती.
स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त कराड तालुक्यातील उंडाळे येथे अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. एक्कावन्न हजार रुपये रोख, शाल, श्रीफळ व मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.